महाराष्ट्र न्यूज चॅनल नमस्कार मी अजित कुमार जिल्हाधिकारी अकोला नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात अकोला जिल्ह्यामध्ये विविध वाहतूक संघटना तसेच चालक यांच्यातर्फे आंदोलन सुरू आहे यामध्ये मी सर्वांना सांगू इच्छितो की नवीन हिट अँड रन कायदा हा लागू झालेला नाही तसेच याची अंमलबजावणी अजूनही सुरू झालेली नाही केंद्र शासनाने याबाबत स्पष्ट केलेलं आहे की विविध संघटना चालक यांच्याशी चर्चा केल्यानंतरच या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत निर्णय घेण्यात येईल त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण आपले आंदोलन आपला संप त्वरित मागे घ्यावा आणि अकोला जिल्ह्यातील वाहतूक सुरळीत चालू द्यावी त्यासोबतच जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक वस्तू जसे की इंधन गॅस डिझेल पेट्रोल यासोबतच अन्नधान्याची जि वाहतूक योग्य प्रकारे सुरू राहण्यासाठी जिल्हा प्रशासन योग्य तऱ्हेच्या उपाययोजना करत आहे या वाहतुकीमध्ये जर कोणी जाणीवपूर्वक अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असेल तर जिल्हा प्रशासन याविषयी कडक कारवाई करेल जिल्हा प्रशासनाकडून पोलिस दलाकडून यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील त्यामुळे अत्यावश्यक वस्तूंच्या वाहतुकीस कोणी अडथळा निर्माण करू नये तसेच जे चालक जे वाहक या कामामध्ये प्रशासनासोबत आहेत अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक करण्यामध्ये ते योग्य प्रकारची मदत करू इच्छितात वाहनं चालू इच्छितात त्यांनी आपली वाहनं रस्त्यावरती आणून योग्य प्रकारे ती वाहतूक सुरळीत चालू राहील याची दक्षता घ्यावी प्रशासन आपल्या पूर्णतः पाठीशी असून कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना जिल्ह्यामध्ये होता कामा नये यासाठी आम्ही आवश्यक ती खबरदारी घेतलेली आहे यासोबतच जिल्ह्यामधील इतर नागरिकांना देखील मी आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये अत्यावश्यक वस्तूंची कोणतीही अडचण नसून पेट्रोल डिझेल याच्या पर्याप्त साठा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी आम्ही आवश्यक त्या सर्व उपाययोजना करत असून ही वाहतूक सुरळीत होत आहे धन्यवाद